बनावट लग्न लावून पैसे उकळणाऱ्या टोळीला परराज्य परजिल्ह्यातून चाळीसगाव रोड पोलिसांनी अटक केली आहे. यामध्ये अल्पवयीन नवरीसह चौघांना ताब्यात घेत चाळीसगाव रोड पोलिसांनी गजाआड केलंय. त्यांच्याकडून रोख रकमेसह एक मोटारसायकल असा एकूण 80,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. चाळीसगाव रोड पोलिसांनी परजिल्ह्यात आणि परप्रांतामध्ये 8 दिवस शोध घेऊन या टोळीला अटक करण्यात यश मिळवलंय. या पाचही आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणातील आणखी आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल, अशी माहिती सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी एस ऋषिकेश रेड्डी यांनी दिली आहे.
23 अगस्त को एक चालीसगांव रोड की पुलिस स्टेशन के अंडर एक तकरार हुआ है. उसमें एक 32 साल का व्यक्ति था, तो उसने एक मैरिज एजेंट को कांटेक्ट किया था. तो वो मैरिज एजेंट दूसरी मैरिज एजेंट को उसका नाम दिया था, उसको कांटेक्ट किया था. फिर ये जो मैरिज एजेंट है उसने एक लड़की दिखाने के लिए ये जो हमारा कंप्लेनेंट को मध्य प्रदेश पंसाले गांव है, तो वहाँ पे बुलाया गया था. तो वहाँ पे उसने एक फेक सेटिंग करवाया थी. उसने एक उसको लड़की भी दिखाई थी, उसको माँ करके दिखाई थी, उसका लड़की का बाई करके एक आदमी को, ऐसे पूरा एक फेक सेटअप उसने करके एक मैरिज का इनिशियल जो दिखाने वाला है वो उसने कर दिया. फिर उसके बाद उस लोगों ने वापस आ गया, शादी फिक्स करवा लिया. फिर उसके बाद वो जो एजेंट है उसने 3 लाख रुपए मांगनी किया एंड ये जो आदमी है उसने 3 लाख रुपए उसको पैसा भी वापस पैसे दे दिया. फिर उसके बाद उसने शादी के लिए गया था. शादी उसको मध्य प्रदेश में वहाँ पे एक मंदिर थे, वहाँ पे हो गया. फिर उसके बाद वहाँ पे शादी होने के बाद वो जो जब आते आते जब दूल्हे वापस आता ना, साकरी में वो जो उसका माँ आनी उसका जो लड़की है दोनों वहाँ से भाग गए थे. फिर उसके बाद उसको पता चला ऐसे उसको फसवणूक हो गया. फिर हमारा पुलिस स्टेशन में आके उसने तकरार दिया. फिर उसके बाद हमने इशू को सीरियसली लिया, because ऐसा इश्यूज सिटी में 2-3 वेला हुआ है. तो हमारा API Chalisgaon road जीवन बोरसे उसकी टीम के साथ उसने 8 दिन पूरा एफर्ट्स लिया, उसका CDR analysis KIA. वहाँ पे जाके हमने CCTVs देखा. बहुत सारे एफर्ट्स लेने के बाद हमने उसमें जो जो मेन लोग हैं उसको हमने 5 लोगों को, अभी 8 लोग आरोपी किया हमने, उसमें हमने 5 लोगों को अभी ताबे में ले लिया। उसमें एक जो उसने लड़की दिखाई गई है वो माइनर गर्ल है, तो उसको हमने नाम हम रिवील नहीं कर सकते है। बट जो अदर लोग है, जो उसका माँ जो बना है, उसकी जो एक घर दिखाया वो घर की मालक है एंड उसका जो भाई है, तो ये पूरा फेक सेटअप को हमने चालीसगांव रोड पुलिस स्टेशन ने हमने बस्ट किया है। एंड उसमें और 2-3 लोग हैं हम और अरेस्ट करने के हैं, तो वो लोग भी हम अरेस्ट कर देंगे। इसमें हमने एक बाइक जब्त किया है एंड उसने जो कैश दिया हमने 20,000 तक कैश दिया है। उसमें जो एक मेन एजेंट है वो अभी तक अरेस्ट नहीं हुआ है, वो हो गया तो हमारा और भी अच्छा रिकवरी हो जाएगा।
सुनील पद्मसिंग चव्हाण बनावट नवरीचा भाऊ, नसीम मुसफ्फर खान पठाण एजंट, भागाबाई बळीराम गवळी बनावट नवरीची आई, नादर सिंग उर्फ महाराज भटूसिंग रावत बनावट नवरीचा मामा आणि एक अल्पवयीन नवरी मुलगी अशा 5 लोकांना चाळीसगाव रोड पोलिसांनी अथक परिश्रमातून बेड्या ठोकल्यात. या टोळीमध्ये आणखी साथीदार निष्पन्न झाले असून त्यांना लवकरच अटक करण्यात येईल अशी माहिती पोलीस प्रशासनानं दिली आहे. दरम्यान या परप्रांतीय टोळीनं आणखी कुणाला फसवलं आहे याचा तपास धुळ्यातील चाळीसगाव रोड पोलीस करत असून चाळीसगाव रोड पोलिसांनी केलेल्या या कारवाईचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. गेल्या 100 वर्षातील आनंदाचा दिवस असून मनमाड इंदोर धुळे रेल्वे मार्गाचं श्रेय केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनाच जातंय अशी प्रतिक्रिया माजी आमदार अनिल गोटे यांनी मनमाड धुळे इंदोर रेल्वे मार्गाला केंद्राची 18,036 कोटी रुपयांची मंजुरी मिळाल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत केली आहे. मनमाड धुळे इंदोर रेल्वे मार्गाचं डॉक्टर कंपाऊंडर देखील श्रेय घ्यायला लागलेत अशी टीका देखील गोटेंनी यावेळी विरोधकांवर केली आहे. मनमाड धुळे इंदोर रेल्वे मार्गामुळे दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरचं काम देखील पूर्ण होणार असून या माध्यमातून 30 लाख नागरिकांना रोजगार देखील उपलब्ध होणार आहे. या रेल्वे मार्गाला मंजुरी मिळाल्याबद्दल केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, नितीश कुमार यादव, लालू प्रसाद यादव, ममता बॅनर्जी यांच्यासह मदत करणाऱ्यांचा आभारी असून गेल्या 40 वर्षातील पंतप्रधानांसह रेल्वे मंत्र्यांना भेटून या रेल्वे मार्गाचा पाठपुरावा मी केला. शेवटी केंद्रानं रेल्वे मार्गाला मंजुरी दिली आहे. यामुळे हा रेल्वे मार्ग लवकरात लवकर करून घेणं ही जबाबदारी असल्याचं देखील यावेळी माजी आमदार गोटे यांनी स्पष्ट केलं.
एक लक्षात घ्या, सुभाष भामरेंची 10 वर्षामध्ये काही बोंब पडली नाही. काय रेल्वे मार्ग सोडून द्या, काय पण संरक्षण राज्यमंत्री असताना देशामध्ये 100 सैनिक शाळा वाटल्या, एक शाळा इथे आणता आली नसती का? काय आता तुमचा विश्वास आहे त्यांच्यावर, तर माझं काय म्हणणं नाही काय, पण अतिशय निष्क्रिय मनुष्य. काय त्यांना माहीत तरी होतं का रेल्वे मार्गाचं? 5 बैठका झाल्या याच्या, नियोजन आयोगाबरोबर चर्चा झाली, नियोजन आयोगाने मंजुरी दिली. काय अहो असं आहे, लक्षात घ्या, एक बाई बाळंत झाली काय डॉक्टर भांबरेंच्या दवाखान्यात, आणि तो कंपाऊंडर पळत पळत आला. बाईचा नवरा माझ्यासारखा होता, त्याला तुम्हाला मुलगा झाला मुलगा झाला, तर मला झाला ना, तू कशाला नाचतो म्हणे. काय आलं का लक्षात? श्रेय घ्यायला काय, डॉक्टर कंपाऊंडर पण चालतो.
परंतु आपल्या.
मी सांगितलं ना, गडकरी साहेबांनी शब्द दिला होता, तो शब्द त्यांनी पाळला. काय मी माझ्या बाजूने मी याचं सगळं श्रेय गडकरी साहेबांना देईन, कारण गेली 20 वर्ष ते माझ्याबरोबर या प्रश्नासाठी आहेत.
अण्णासाहेब अशाच.
गेल्या 100 वर्षामध्ये हा सगळ्यात आनंदाचा दिवस धुळे जिल्ह्यासाठी आहे. या रेल्वे मार्गामुळे दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉर ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, ती पूर्ण होईल. कालच्याच रेल्वेच्या पत्रकात म्हटलं आहे की 30 लाख लोकांना काम देण्याची क्षमता या रेल्वे मार्गामध्ये आहे. मी या रेल्वे मार्गाला मंजुरी दिल्याबद्दल माननीय नितीन गडकरी साहेब, नरेंद्र मोदीजी आणि ज्यांनी ज्यांनी मदत केली, नितीश कुमार असतील, लालूजी असतील, ममता बॅनर्जी असतील, मी तर गेल्या 40 वर्षात एकही रेल्वे मंत्री आणि एकही पंतप्रधान सोडला नाही मी ज्यांना भेटलो नाही. शेवटी हा रेल्वे मार्ग झाला, मंजूर झाला. आता लवकरात लवकर करून घेणं ही जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीपासून मी दूर जाणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो.
अण्णा 29 पर्यंत त्याचं आहे, आता 29 पर्यंत पूर्ण होईल.
म्हणजे माझ्या आयुष्यातच.
हा.
2029.
गेल्या अनेक वर्षांपासून जिल्हावासियांचं लक्ष लागून असलेल्या मनमाड धुळे इंदोर रेल्वे मार्गाला केंद्रानं कोट्यवधी रुपयांचा निधी देण्यासह मंजुरी दिली आहे. मात्र रेल्वे मार्गाला मंजुरी मिळताच धुळ्यातलं राजकारण चांगलंच तापलंय. माजी आमदारांसह माजी खासदार आणि विद्यमान खासदारांमध्ये आता श्रेयवादाची लढाई सुरू असल्याचं धुळ्यात बघायला मिळतंय. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. शिंदखेडा तालुक्यातील अक्कडसे या ठिकाणी एका अल्पवयीन आदिवासी मुलीला दिवसाढवळ्या तरुणांनी जबरदस्तीनं पळवून नेल्यानंतर तिच्या कुटुंबियांना झालेली मारहाण, वर्षभरापूर्वी विरदेल येथील अल्पवयीन मुलीची हत्या आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्या आदिवासी जिल्हा परिषद सदस्यांवर दाखल करण्यात आलेल्या खोट्या गुन्ह्यांच्या निषेधार्थ आज शिंदखेडामध्ये आदिवासी समाजाच्या वतीनं विराट मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी पोलीस प्रशासनाला आदिवासी वाल्मिकलव्य सेनेच्या वतीनं विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं.
ज्या अल्पवयीन मुली होत्या, एक विरदेल येथे एक वर्षापूर्वी ती मुलगी शेतामध्ये गोनपाटामध्ये तिचा मृतदेह आढळला. एक वर्ष झाला, अजून ती कुठल्याही आरोपीला अटक नाही. दुसरी घटना अक्कडसे येथे एका अल्पवयीन मुलीला 20 दिवसापूर्वी अपहरण केलं दोन मुलांनी शिंदखेड्यामधून आणि त्या मुलीच्या काकांनी पाहिलं आणि तशी फिर्याद शिरपूर पोलीस स्टेशनला पण दिली आणि त्याच्यावरती पोस्को अपहरणाचे कलम लावले पाहिजे. आणि त्याचप्रमाणे त्या परिवाराला तुमची मुलगी इथं आहे, त्यांच्या ना त्या अपहरण करणाऱ्या लोकांच्या नातेवाईकांनी तुमची मुलगी इथं आहे असं चान्स्याला बोलून तिचं प्रचंड 50-60 लोकांनी प्रचंड मारहाण केली. रक्तात म्हणतो ना आपण, पोटात रक्ताच्या गिठोळ्या तयार झाल्या, रक्ताच्या उलट्या झाल्या, एवढी मारहाण केली. त्यांच्यावर 307 पोस्को अपहरणाचे हे जेवढे कलम आहेत तेवढे सर्व कलम त्यांच्यावर लागले पाहिजे, त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे आणि मुलीचा तपास तात्काळ लावून त्या परिवाराच्या ती मुलगी काय परिस्थितीमध्ये आहे, त्या परिवाराला त्याचं समाधान होईल, त्या पीडिताला न्याय मिळेल असं पोलिसांनी तात्काळ केलं पाहिजे. त्याचप्रमाणे आमच्यासारख्यांवरती जे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत ते तात्काळ मागे घेतले पाहिजे आणि आमची जी फिर्याद दिली 6 महिन्यापासून आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. पोलीस स्टेशन, गृहमंत्री, SP, त्यांच्यावरचे जे जे अधिकारी आहेत, प्रधान सचिव गृह खात्याचे, या सगळ्यांना भेटून निवेदनं दिली, पण आजपर्यंत गुन्हा दाखल झाला नाही. या सगळ्या म्हणजे हा एक आदिवासी समाजावर अन्याय होतोय शिंदखेडा तालुक्यामध्ये असं आमच्या निदर्शनात आलं, म्हणून या निषेध मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे. कारण आकर्षाचा परिवार मजुरी करणारा, विरदेचा परिवार मजुरी करणारा, त्यांची दखल घेणारा कोणीच नाही, म्हणून हा निषेध मोर्चा काढलेला आहे. आणि या मोर्चाला महाविकास आघाडीचे हेमंत रावसाहेब, शिवसेनेचे, नंतर कामराज भाऊसाहेब, शरद पवार साहेब गटाचे, त्याचप्रमाणे संदीप दादा आणि रामकृष्ण तात्या आणि अशा बऱ्याच पदाधिकाऱ्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. 8 दिवसात जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर परत मोठं आंदोलन शिंदखेडा पोलीस स्टेशनला उभं केलं जाईल.
दरम्यान यावेळी आरोपींवर 8 दिवसात कार्यवाही केली नाही तर आमरण उपोषण छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. या मोर्चामध्ये महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा. धुळे शहरातील शाकाहारी तसेच मांसाहारी खवय्यांची एकमेव पसंती आता नव्या रूपात आपल्या सेवेत दाखल. हॉटेल 12 टेबलचा भव्य शुभारंभ सोहळा दिनांक 5 सप्टेंबर 2024, वेळ सायंकाळी 7 वाजता. पत्ता एकता नगर, विघ्नहर्ता हॉस्पिटलजवळ, नकाने रोड, धुळे. हॉटेल 12 टेबलच्या भव्य शुभारंभाप्रसंगी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही आग्रहाची विनंती. निमंत्रक अनिल चौधरी 9823941717, अक्षय रणधीर 9511862125, अक्षय पाटील 8180861284, तसेच संपूर्ण 12 टेबल फॅमिली धुळे.
ये हर कुत्ता बोलता है कि मस्जिद में घुस के हम तुमको मारेंगे. उसका बाप का राज चल रहा है क्या? क्या उसका बाप का राज चल रहा है? मैं ये चाहता धुळे शहर जिले के अंदर उसको बंदी होना चाहिए.
कोंबडी चोराच्या करायचं काय? खाली 1.5 फुटाच्या करायचं काय?
अहमदनगर या ठिकाणी झालेल्या रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ हिंदू समाजाच्या वतीनं काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये आमदार नितेश राणे यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे मुस्लिम समाज बांधवांच्या भावना दुखावल्यानं आता महाराष्ट्रातील मुस्लिम समाज रस्त्यावर उतरून आमदार नितेश राणे यांचा निषेध करत असल्याचं बघायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवर आज धुळ्यामध्ये देखील एमआयएमच्या वतीनं नितेश राणे यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत निषेध आंदोलन करण्यात आलं. नितेश राणे यांच्या निषेधार्थ प्रतिमात्मक पोस्टर झळकावत यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं असून नितेश राणे यांना धुळे जिल्ह्यात बंदी करण्यासह 3 दिवसात अटक करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
जिला कलेक्टर को ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के ओर से एक निवेदन दिया गया. अहमदनगर के अंदर जो 1.5 फुटिया आमदार नीतीश राणे, वो हरामखोर कुत्ता बोलने का ये बोलो, ये हराम कुत्ता बोलता है कि मस्जिद में घुस के हम तुमको मारेंगे. इसका बाप का राज चल रहा है क्या? क्या उसका बाप का राज चल रहा है? मैं ये चाहता धुळे शहर जिले के अंदर उसको बंदी होना चाहिए. धुळे शहर के अंदर उसका पैर नहीं रहना चाहिए. कभी रहा और उसको ऊपर कभी कार्रवाई नहीं हुई, उसको ऊपर गुने दाखिल नहीं हुए, तो हम यहाँ धरना आंदोलन सिर्फ 3 और 3 दिन के अंदर उसको ऊपर कार्रवाई नहीं, उसको अटक, उसको ऊपर अच्छे से अच्छे गुने दाखिल चाहिए, गुने दाखिल होने को और उसकी बेल नहीं, एक दिन में कभी बेल देते हैं. हम यहाँ धरना आंदोलन के लिए बैठने वाले. ये मजलिस इत्तेहादुल मुस्लिम में सब कार्यकर्ता और सब पदाधिकारी और आमदार साहब की निगरानी के अंदर आज ये निवेदन दिए गया था. इतना बोल के मेरे शब्द खत्म करता हूँ.
दरम्यान 3 दिवसांमध्ये राणेंविरोधात आक्रमक भूमिका घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करू असा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी एमआयएमचे जिल्हाध्यक्ष नासिर पठाण, महिला जिल्हाध्यक्षा डॉक्टर दीपश्री नाईक, प्यारेलाल पिंजारी, रफिक शहा, डॉक्टर बापू पवार, डॉक्टर शराफत अली, नजर खान शेख यांच्यासह एमआयएमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे ST कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावं, प्रलंबित महागाई भत्ता आणि फरक त्वरित अदा करण्यात यावा, वाढीव घरभाडे भत्ता फरक त्वरित देण्यात यावा, वेतनवाढीच्या दराचा फरक तसेच 4849 कोटी रुपयांमध्ये शिल्लक रकमेचं वाटप करण्यात यावं, मूळ वेतनामध्ये सरसकट 5000 रुपयांची वाढ करण्यात यावी, यांसह विविध मागण्यांसाठी ST कर्मचाऱ्यांनी आजपासून बेमुदत संपाला सुरुवात केली आहे. याचा परिणाम धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात देखील बघायला मिळाला.
महाराष्ट्रातील ST कामगारांच्या वतीने स्वफूर्तीने सर्व महाराष्ट्रभर धरणे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, प्रशासन व शासन दरबारी कामगारांच्या ज्या मागण्या होत्या संयुक्त कृतीच्या माध्यमातून शासन व प्रशासन दरबारी 8व्या महिन्यात दिल्या गेल्या होत्या, परंतु मागील 20 महिन्याच्या बैठकीत तोडगा नाही निघू शकल्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 8-15 दिवसाचा वेळ मागितला होता. माननीय एकनाथरावजी शिंदे, नाथांचे नाथ, माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे हे कामगारांचे कैवारी आहे, म्हणून त्यांना 15 दिवस कामगारांनी वेळ दिला होता, परंतु कामगारांना न्याय नाही मिळू शकला, म्हणून हे कामगारांच्या माध्यमातून आज महाराष्ट्रभर हे कामगारांच्या वतीने धरणे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. या आंदोलनाला कामगारांनी स्वयंस्फूर्तीने पाठिंबा दिलेला आहे. ST कामगारांना शासकीय कर्मचाऱ्यांबरोबर वेतनवाढ झाली पाहिजे. कामगारांचे 980 कोटी रुपये विविध भत्त्यांचे थकबाकी आहे, ते थकबाकी देण्यास शासनाकडे प्रशासनाकडे बाकी आहे, ते देणे गेले पाहिजे. कामगारांच्या वेतनामध्ये शासकीय कामगारांच्या प्रमाणे प्रचंड प्रमाणात विसंगती आहेत, त्या विसंगती दूर केल्या गेल्या पाहिजे. म्हणून हे कामगारांच्या वतीने आज हे महाराष्ट्रभर सकाळपासून प्रत्येक आगारात धरणे आंदोलन महाराष्ट्रातील कामगारांनी, ST कामगारांनी स्वयंस्फूर्तीने पुकारलेले आहे.
तुमचं नाव?
माझे नाव दिनेश नेरकर, मी STतील वाहक आहे. मी या कामगारांनी धरणे आंदोलन पुकारलेल्या या आंदोलनात मी देखील एक सहभागी कामगार आहे व माझ्या समवेत सर्व कामगार या आंदोलनामध्ये सामूहिक सहभागी आहेत.
संप बेमुदत असणार आहे का?
जर शासनाने आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर हे आंदोलन, धरणे आंदोलन तीव्र स्वरूपात बेमुदत देखील होऊ शकत असून म्हणून शासनाने तात्काळ आमच्या मागणीची दखल घेऊन बैठक लावून माननीय नाथांचे नाथ माननीय एकनाथरावजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी बैठक लावून कामगारांचा प्रश्न तात्काळ सोडवावा व प्रवासी जनतेस कुठलाही खोळंबा होऊ नये, त्यांना चांगली सेवा मिळावी, शासनाची प्रतिमा चांगली करण्याचा आमचा ST कामगारांचा प्रचंड हेतू आहे. म्हणून शासनाने दखल घेऊन आमच्या मागण्या तात्काळ सोडाव्यात हीच मी शासनाला एक विनंती करतो.
अचानकपणे ST कर्मचाऱ्यांनी आंदोलन केल्यामुळे गणेशोत्सव काळामध्ये प्रवाशांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत असल्याचं बघायला मिळतंय. आंदोलनाबाबत कुणालाही माहिती नसल्यानं प्रवाशांना बस स्थानकातून माघारी फिरावं लागतंय, तर अनेक प्रवाशांना खाजगी वाहनांचा आश्रय घेण्याची वेळ आली आहे. दरम्यान यामुळे ST प्रशासनाचं लाखो रुपयांचं नुकसान होणार असल्यानं राज्य सरकार ST कर्मचाऱ्यांच्या मागण्यांची दखल कधी घेणार हे बघणं आता यामुळे महत्त्वाचं ठरणार आहे. सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री. 2 दिवसांपूर्वी नाशिकच्या चांदवड तालुक्यातील मनमाड लगत असलेल्या मौजे रापली या ठिकाणाहून कृष्णा ज्ञानेश्वर बिडगर हा 5 वर्षांचा चिमुकला बेपत्ता झाला होता. पोलीस प्रशासनानं युद्धपातळीवर प्रयत्न करत शोध मोहीम देखील राबवली, मात्र यामध्ये पोलीस प्रशासनाला सलग 2 दिवस अपयश आलं. दरम्यान सोमवारी सायंकाळी पोलिसांनी डॉग स्क्वॉडची मदत घेतली असता कृष्णाचा मृतदेह त्यांच्याच घरातील परस विहिरीमध्ये आढळून आलाय. बिडगर यांच्याच मालकीची ही विहीर असून स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं कृष्णाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. बैलपोळ्याच्या दिवशी बिडगर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळल्यानं संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जातीये. संजय जाधव, Maza Maharashtra News, चांदवड. राज्यातील ST कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी संप पुकारला असून ST प्रशासनाच्या या आंदोलनाला पाठिंबा म्हणून शिंदखेडा बस आगारात संयुक्त कृती समितीच्या नेतृत्वामध्ये बेमुदत धरणे आंदोलनाला आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. आर्थिक बाबी, खाजगीकरण अशा विविध मागण्या विधानसभेची आचारसंहिता लागू होण्याआधी मान्य करा, थकीत महागाई घरभाडे भत्ता अदा करा व इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतनात नियमाप्रमाणे घरभाडे आणि महागाई लागू करण्यात यावे या मागणीसाठी हा संप पुकारण्यात आलाय. शिंदखेडा आगारातील 300 कर्मचाऱ्यांनी आजपासून काम बंद बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. ऐन गणेशोत्सव काळामध्ये लालपरीला ब्रेक लागल्यानं गावी जाणाऱ्या चाकरमान्यांसह सर्वसामान्य प्रवाशांची यामुळे मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत असल्याचं चित्र बघायला मिळतंय. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा.
सर्वसामान्यांच्या ज्या कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहे, हो, मुख्यमंत्री साहेबांना एक निवेदन आहे.
असं निवेदन आहे की बुवा तुम्ही लाडकी बहीण योजना राबवली, त्यांनी संप केला नाही. लाडका भाऊ योजना राबवली, त्यांनी संप केला नाही. MSCBच्या त्यांनी संप केला नाही.
न मागता दिलं बा.
मग त्यांना तुम्ही न मागता दिलं, मग आम्ही काय कोणाचं घोडं मारा सरकारचं?
गेल्या 5 वर्षापासून
तुम्ही चौकशी करा, आमचा पगार किती आहे. मला 27 वर्ष झाले, माझा पगार किती आहे. हो, आमचे मुलं इंग्लिश मिडियमला शिकू शकत नाहीत. आज बी आमचे कर्मचारी सायकलवर प्रवास करतात, सायकलवर प्रवास करता, सायकलवर हे करता. जेवणाचे डबे राहत नाही. सकाळचा जेवणचा डबा मिलिटरी तर प्रमाणे मिलिटरी तरी गरम भेटतं बिचाऱ्यांना, चांगली गोष्ट आहे ती. पण आमच्या सकाळच्या पोळ्या बांधून आणतो आम्ही आणि त्या संध्याकाळी खातो. रात्री 9 वाजता 10 वाजता शिळा अन्न आम्ही खातोय. STची पब्लिकची आम्ही सेवा करतोय. ही लाल परी जर रस्त्यावर धावली नाही तर जनजीवन विस्कळीत होऊ शकतं, हे आम्हाला बी कल्पना आहे. लोकांची हाल होऊ नको. लोकांच्या आता सणासुदीचे दिवस आहेत, त्या सणासुदीच्या दिवसमध्ये लोकांनी प्रवास करायला पाहिजे, हे आमची बी इच्छा आहे. आता गणपती बाप्पा मोरया येऊनच राहिले, आमची अशी इच्छा नाही की लोकांनी बुवा गणपती म्हणजे बिचारे ते मुंबईमध्ये जे अडकले लोक आहेत चाकरमाने, त्या लोक वर्षभर तिकडे काम करतात आणि गणपती उत्सवासाठी ते तिकडे आपल्या घरोदारी जातात. ते आमची इच्छा आहे की त्यांना आम्ही घरापर्यंत त्यांना पोचवायला पाहिजे, त्यांनी सण साजरा करायला पाहिजे. परंतु सरकार एक आडमुठी धोरण करतंय. आता पडळकर साहेब, खोत साहेब हे आमच्या बिछाण्यावर असं झोपायचे, आमचा पाठिंबा आहे, तुमचं सरकार होतं, तुम्हाला तो तेव्हा हुद्दा न होता, तुमचं सरकार न होतं, त्या टायमाला तुम्ही आमच्या सोबत होते, जाहीर पाठिंबा द्यायचे, आमच्यासोबत तिथं बिछाण्यावर झोपायचे, उपोषण आमचा साथ द्यायचे. आणि आता तुमचं सरकार येऊन 2.5 वर्ष झालं तरी सुद्धा आमच्याकडे तुम्ही लक्ष देत नाही. म्हणजे तुम्ही गुपचूप काय आले,
आता का बोलत नाही?
का बोलत नाही तुम्ही आता? ते तुम्ही बोलायला पाहिजे.
सदावर्ते साहेब बोलत नाही.
सदावर्ते कुठे गायब झाले? सदावर्तेच्या भरोश्यावर 6.5 महिने संप चालला. सदावर्ते साहेब लिखित स्वरूपात आपल्याला भेटलंय, हे झालंय.
कोर्टाने मान्य केलंय.
एकनाथ शिंदे साहेबांनी संघटना ओपन केली, राष्ट्रीय कामगार सेना, तरी आम्ही त्याच्यात सहभागी झालो, त्या संघटनेचे नेतृत्व आम्ही करत आहोत. मग तुम्ही आम्हाला उपाशी का ठेवताय?
आम्ही काही जास्ती मागत नाही. आमचे जे हक्काचे, जे आमच्या हक्काचे जे मागतोय, जे राज्य शासनाला जे पगार आहेत ते आम्हाला.
आम्ही का जास्ती मागत नाही, जे मागतोय आमच्या हक्काचं आहे तेच मागतोय. हा, आणि
धुळे शहरातील शाकाहारी तसेच मांसाहारी खवय्यांची एकमेव पसंती आता नव्या रूपात आपल्या सेवेत दाखल. हॉटेल 12 टेबलचा भव्य शुभारंभ सोहळा दिनांक 5 सप्टेंबर 2024, वेळ सायंकाळी 7 वाजता. पत्ता एकता नगर, विघ्नहर्ता हॉस्पिटलजवळ, नकाने रोड, धुळे. हॉटेल 12 टेबलच्या भव्य शुभारंभाप्रसंगी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही आग्रहाची विनंती. निमंत्रक अनिल चौधरी, 9823941717, अक्षय रणधीर, 9511862125, अक्षय पाटील, 8180861284. तसेच संपूर्ण 12 टेबल फॅमिली, धुळे.